काय चाललंय?
माझी नात आणि नातू बाहेर गावी आहेत ना, त्यांच्यासाठी आता या आळूवडीचं चाललंय सगळं घाट.
हां.
ते आता करायचे आहेत. आजोबा बसलेत पानं साफ करायला, ते काय आम्हाला सगळं करून.
अच्छा.
तर ते झालं की मग मनीषा आमची जाणार घेऊन त्यांना खायला, माझा करतील जाऊन तिकडे. एवढंच आजी आजोबांच्या हातचं जाते सगळं ते.
तर अळूवड्यांच्या उंड्यांची तयारी चालली आहे.
बघूया, उंड्याची तयारी चालू आहे आमची.
या उंडे जाणार आहेत आयर्लंडला. जसे आपले मोदक आणि पुरण चाललंय तसे हे अळूवड्यांचे उंडे चाललेत. आता हे क्लिनिंग करणं चाललंय आजोबांचं. ते झालं की मग आई पुढची तयारी करणार. तर बघूया मग आपण किचनमध्ये काय काय अजून करायची आहे तयारी. काय करते आई?
गूळ आणि चिंच भिजवते.
अच्छा.
वड्यांची तयारी चालू आहे, त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य ते करते.
हां हां. म्हणजे गूळ असा पाण्यात भिजत घालायचा का?
हो, गुळाच्या पाणी टाकायचं चिंचेच्या याच्यामध्ये, कोळ करायचं चिंचेचं आणि गूळ आणि मसाला.
हे घे पाणी.
जरा गोडच पाहिजे ना.
इथे चिंच आणि गूळ भिजत घातली आहे गरम पाण्यामध्ये. हे काय ओलं खोबरं?
ओलं खोबरं आहे, वाटण करायचं थोडं टाकायला बरोबर. दालचिनी,
दालचिनी,
2-3 मिरच्या टाकते, झालं.
त्या बघ मिरच्या.
ते कसं जरासं
हे बारीक पेस्ट करायची का कशी?
पातळ नेहमीप्रमाणे.
म्हणजे अशी बारीक पेस्ट हवे ना?
बारीक.
आता हे ओलं खोबरं, हे दालचिनी, लवंग आणि हिरव्या मिरच्या ह्याचं वाटण आता मी हिला वाटून देते. आणि एक साईडला चिंच गूळ भिजत घातलेली आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया.
हा, लसूण.
लसूण पण आहे का?
हम्म.
हा, लसूण.
ती दिसली म्हणून लक्षात आलं माझ्या.
लसूण विसरली होती ती, पण मला लक्षात होतं म्हणून मी सोलून ठेवलेले कालच. <laughs> बरं, ही आमच्या आईची ना स्पेशालिटी आहे, म्हणजे अळूवड्या. दुनियात कुठचीही अळूवडी खाल्ली तरी आम्हाला फक्त तिच्याच हातची अळूवडी आवडते. म्हणून आम्ही खरंच सांगायचं तर कोणाचीच वडी आम्हाला आवडतच नाही, फक्त हिच्याच हातची वडी आवडते. बघूया चला मग काय टाकलं सांगा आई मला.
मीठ टाकलं.
हा,
आता मसाला लालवाला,
लाल मिरची पावडर,
मिरची पावडर, धणे पावडर,
हं.
सगळे स्वादाला. आणि आपलं हे वाटण,
मगाशी केलेलं
मगाशी केलेलं वाटण.
खोबरं, दालचिनी, लवंग, मिरची, लसूण.
गुळाचं पाणी करायचं थोडं, तसं आपली पानं असतील तशी, आणि आवडीनुसार आपल्या कसं गूळ पाहिजे तेवढं गोड पाहिजे तेवढं असं.
हां. हं.
कुणाला गोड लागतो, कुणाला जरा गोड कमी लागतो. पण आम्हाला साधारण मध्यम मजत गोड, एकदम कमी पण गोड नाही चालत. कधी हे नाही झालं, विरघळलं नाही. चिंचचं कोळ आंबट आहे चिंच.
कोळ. हं.
आता पाणी घे.
पाणी हवंय.
हे सगळं मिक्स करायचं. हां, पाणी लागेल ना थोडंसं. बघायचं किती मीठ लागेल, गोड आंबट सगळं बघायचं.
नातवंड खुश होणार आहेत आयर्लंडला
वडी खायला.
वडी खायला मिळेल म्हणून.
चिंटूला पण खूप आवडते ना वडी.
हो.
श्यामलीला.
सोनूला पण. पुरेल ना एवढं पीठ का अजून हवंय?
जाऊ दे तेवढं. घे, नाही तर राहिलं तर भजी करता येईल. घे खाली.
किती घट्ट पातळ ते दाखव असं. म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ही कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे मग त्या क्रिस्पी होतात वड्या. वड्या क्रिस्पी होण्यासाठी.
एवढं पाहिजे. एकदम पातळ असलं की मग त्या हे नाही, उंडे होत नाहीत बरोबर.
हां. इथे सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि इथे अळूवड्या लावणं चाललंय. आजीबाई जोरात आहे एकदम. तुला कोणी शिकवले आई वड्या?
माझी वहिनी करायची ना. माझ्या वहिनीच्या बाजूच्या माझ्या बघून मी पण करायला शिकले. आणि ते काय एकदा सुरुवात केली की आपल्याला जमतं करायला, कसं करायचं एक एक.
पण आम्ही अजून हिंमतच नाही करत, कारण तू देतेस ना.
हां, मी सगळ्यांना देते ना.
आता हा व्हिडिओ मला लास्टला टाकावा लागेल का सांग? मी अजून व्ह्युअर्सना सांगितलं नव्हतं मी आयर्लंडला चालली आहे. मी सांगितलेलं की आयर्लंडला सगळं पोचवायचं आहे.
कुणाला सांगितलं होतं?
<laughs> आपले प्रेक्षकांना सांगितलेलं की आयर्लंडला मोदक चाललेत, पुरण चालले, पण आता तू बोलली म्हणून मग आता मी हा व्हिडिओ सर्वात शेवटी टाकणार.
हां हां हां.
छोटं हवंय का पान?
असे मध्यम जरा.
म्हणजे असे चारी बाजूनी लावते काय?
हो. ते कसं मग असं लपेटायला चांगलं मिळतं ना, लपेटला चांगलं जातात.
हां,
मोठे असले तर आणखीन चांगले असतात, पण आता या नाही आहे, त्याच्यामुळे मग छोटीच मिळतं.
हा सीझन नाही ना.
तरी बरी नशीब एवढी तरी मिळाली.
आजोबांनी शोधून आणली पानं नातवंडांसाठी, मग कापून दिली आणि आता ते जाऊन झोपलेत आणि आजीबाई पुढची तयारी करते.
हो हो, सकाळ जाऊन बाबा. त्या दिवशी नाही काय आमचे मोठे जावई हॉटेलमध्ये गेले, हां, आणि मस्तपैकी त्या वड्या मागवल्या खायला, खाल्ल्या. काय म्हणे मावशीच्या हाताच्या वड्या आणि या वड्या बघा.
<laughs>
<laughs> मावशी.
चौथं पान टाकलं ना हे?
तर जरा जाड करायची असली की आणखीन टाकलं तरी चालतं. मध्ये मध्ये छोटी छोटी पानं घ्यायची. मोठी अशी असली की ना हे करायला बरे मिळतात आपले.
आम्ही पाडव्याला तळून खाऊ बरं तिकडे.
हां का,
गुढीपाडवा, मग तिकडे गुढी उभारू.
चालेल. नैवेद्य करशील ना?
हां,
वरण भात, भाजी पोळी आणि वड्या, मिरची, तळलेली मिरची.
मिरची कुठून आणू? आयर्लंडमध्ये मिरची कुठून आणू तळायला?
ते तर आहेच. हे असं घेतलं ना सामान तर सगळीकडे की मग ती वडी बरोबर होती, नाही तर पोकळ.
हां, पोकळ होतात नाहीतर. खूप लोकांच्या पोकळ असतात.
ना.
तुला जमतात ना कोथिंबीर वड्या मग?
हो. कोथिंबीर वडी माझी खास फ्रेंड मंजू, तिच्याकडनं शिकली आहे मी.
काय असं ते मग.
5-6 पानं लागली नाही?
मोजलीस ना?
हम्म.
इकडे पण भरायचं.
हम्म.
म्हणजे लागलं जातं चांगलं ते सगळीकडे. मोठी पानं असली की कशी लांबलचक होते एकदम.
हा लेअर पातळ लावायचा का वरचा? म्हणजे चिटकण्यासाठी फक्त.
ते आणलेच ना भांड.
आणि याला वाफवायचं किती वेळ?
10 एक मिनटं ठेवायची, 10-15 मिनटं असं.
त्याला तेल लावून आणलंय.
हां.
चला, सायलीचा उंडा तयार झाला. <laughs> आता तेजसचा,
<laughs>
मग सोनूचा, हरीचा.
किती एवढे खाणार आहे ते? एक एक उंडे थोडे खाणार आहे.
किती वेळ म्हणाली वाफवायचा?
10-15 एक मिनटं ठेव.
अच्छा.
कारण ते जरा पीठ आहे ना त्याच्यामध्ये, ते जरा शिजलं पाहिजे आतमध्ये चांगलं. आणि थंड झाले की फ्रीजरमध्ये टाक.
चला तर मग. आता आम्ही हे सगळं लावून घेतो आणि वाफवताना पुन्हा व्हिडिओ बनवतो. ठेव तू. झाला फायनल?
फायनल.
हां, हे घे झाकण. आता ह्या 15 मिनटं वाफवायच्या ना?
हे झाल्या वड्या.
झाल्या.
झाल्या वड्या म्हणजे मेहनत तेवढी लागते करायला.
<laughs> बरं, आता व्ह्युअर्सना काय सांगशील?
काय? मी केलेल्या वड्या कशा झाल्या त्या बघा, तुम्ही पण करून पहा आणि मला कळवा.
नक्की नक्की.
नक्की.
<laughs> ठीक आहे. तर हे आजीने केलेले अळूवड्यांचे उंडे रेडी झालेले आहेत. हे मी एका झिपलॉक बॅगमध्ये घातले आहेत आणि आता मी हे फ्रोझन करणार आहे कम्प्लिटली, अगदी बर्फ करून त्याचा, मगच ते आयर्लंडला शिफ्ट होतील. तर कसे वाटले आजचे आळूचे उंडे सांगायला विसरू नका आणि सेम तुम्हीही करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि विश्वास ठेवा, खूपच टेस्टी लागतात. तुम्ही एकदा केलं की तुम्हाला नक्की आवडतील. करून बघा, असे साठवणीत ठेवा, आवडेल तेव्हा काढून तळून खाऊ शकता. आमच्याकडे तर गणपतीत आई असेच बनवून ठेवते उंडे, आम्हाला देते करून, म्हणजे मग आम्हाला हवे तेव्हा काढून पाहुणे वगैरे आले की तळता येतात. तर चला तर मग आपण भेटूया पुढच्या भागात. पाहत रहा Manasi's Cooking Stories. Like, share, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.